Shri Swami Samarth सर्वांना. तर हे बघा, हे मी पूजा मांडून घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पूजा मांडून घ्या. मी आता पहाटे तीन वाजल्यापासून सुरुवात करणार आहे पारायणाला, म्हणून म्हणलं आदल्या दिवशी पूजा घालून घ्यायची. अभिषेक वगैरे घालून करून मी पूजा मांडणी करून घेतली आहे बघा. अशा प्रकारे त्यामध्ये हे गुरुचरित्र, लाल कपडा काळा सोडून कोणत्याही कपड्यात तुम्ही ते ठेवू शकता. हे गणपती अथर्वशीर्ष हे पारायण करायच्या अगोदर म्हणायचं आहे. म्हणजे ज्यावेळी आपण पारायणाला बसू त्यावेळी गणपती अथर्वशीर्ष एक माळी स्वामींचा Swami समर्थ जप, एक माळी गायत्री जप हे मी म्हणणार आहे. अकरा अकरा माळी मी नाही म्हणत. तर तीन वाजता पुन्हा व्हिडिओ रेकॉर्ड करता येणार नाही, म्हणून म्हणलं आत्ताच व्हिडिओ पोस्ट करावा. तर अशा प्रकारे तयारी झालेली आहे माझी, तुम्ही बघू शकताय. हा अखंड दिवा अशा प्रकारे बघ, त्यात तेल घालायचं आहे आता. तर तुम्ही करून घ्या सुरुवात, आत्ताच पूजा मांडून घ्या, म्हणजे डायरेक्ट पारायणाला बसता येतं. धन्यवाद. Shri Swami Samarth.